आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
माननीय विलासबापू पाटील मंगरूळ सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन तसेच रामरावदादा पतसंस्था मंगरूळचे चेअरमन यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कै रामरावदादा पाटील प्रतिष्ठान मंच मंगरूळ तसेच खानापूर तालुका रामरावदादा पाटील प्रेमी भाळवणी जिल्हा परिषद गट व कार्वे, बामणी, चिंचणी, कुर्ली, पारे मंगरूळचे पाटील घराण्यावर अथक प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ.
नमस्कार, मी वैशाली. चला जाणून घेऊया ताज्या घडामोडी Star One News vartmanच्या माध्यमातून.
विट्याचा राजा गणेश मंडळ येथे भयंकर गर्दी जमली. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील विट्याचा राजा म्हणून प्रसिद्ध असणारे गणेश मंडळ येथे महिला, पुरुष, बाल, अबाल यांची अफाट गर्दी जमली होती. यामागचे कारण विट्याचा राजा गणेश मंडळ यांच्या वतीने दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा आस्वाद घेण्याकरिता विटा शहरच नव्हे तर जवळपासच्या खेड्यापाड्यातूनही मोठ्या संख्येने महिला, पुरुष विट्याच्या राजाचे दर्शन करण्याकरिता तसेच महाप्रसादाचा लाभ घेण्याकरिता आले होते. बघा किती गर्दी जमली आहे विट्याचा राजा गणपती मंडळ जवळ. Star One News vartman.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ, आमचे मार्गदर्शक अनिल भाऊ आणि मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा, कार्याध्यक्ष सुहास भैया आणि पप्पूदाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले विटाचा राजा मंडळ, त्याचा आज महाप्रसाद आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी महाप्रसादाचे आयोजन मोठ्या उत्साहात केलेलं आहे. यावेळी भाऊ नाही आहेत, पण भाऊंच्या आशीर्वादाने चांगलं चाललेलं मंडळ या ठिकाणी महाप्रसाद आज पंचवीस हजार लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी तयार केलेला आहे आणि सर्व स्वयंसेवक महाप्रसादासाठी झटतायत. अहोरात्र झटणारे सर्व कार्यकर्ते आमचे करत आहेत आणि पाच वाजता पाच वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालतो. सर्व विट्यातील नागरिक तसेच ता- तालुक्यातील नागरिक या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेतात.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.